सो हॅलो गाईज, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. लय दिवसापासून मी ब्लॉग नाही काढला. आमच्या घरातले रील्सच काढते. कसे आहात तुम्ही? बरेच असतान. बघा इथं माझी बहीण आहे. बघा इथं आरशात तोंड बघतीये. आणि आता माझी मम्मी शाबू तांदूळ बनवते. घरात ना कोणाचाच नाही, आमच्या सगळ्या बहीण भावंडाचा मम्मीचा उपास आहे. फक्त माझ्या पप्पाला सोडून सगळ्यांचा उपास आहे. इथं बघा, इथं शाबू तांदूळ बनते, दिसते का?
घाल मोबाईल त्यात. अगं
इथं बघा,
मीठ आणलं?
दिसलं?
हा.
इथं बघा माझी बहीण बघा, इथं बघा शाबू तांदूळ बनवते. इथं माझी मम्मी. लय दिवसापासून आम्ही ब्लॉग नाही काढला, म्हणजे आम्हाला ब्लॉग काढायचं एवढं शौक नाही, म्हणून आम्ही जास्त ब्लॉग नाही काढत. जेव्हा आम्ही कुठं फिरायला जातो ना तेव्हाच आम्हाला ब्लॉग काढायला लय आवडतात.
लय ओव्हर ऍक्टर आहे.
कळलं? हां
ओव्हर ऍक्टर आहे.
बघा इथं आमची टी व्ही चालू आहे.
इन्हें ही सिलाई कर दे। फिर चाचा छमछम वो जूते सिलाई कर देता है। वो धागे से अच्छी तरह सिलाई कर देता है और कील लगाकर जूता मजबूत कर देता है।
तुला फोन कर.
चिड़िया अपने बेटे के शूज मरम्मत करवाकर
बघा गाईस, आता तुम्हाला साबुदाण्याची रेसिपी नसेल माहिती ना तर माझ्या बहिणीकडून शिकून घ्या. माझ्या बहिणीला माहिती आहे. सांग सांग. बघा इथं शाबू तांदूळ बनते आहे. आमचा गॅस आहे ना, आमचा गॅसची ना ते शिगडी तुटलेली, मला शिगडी बनवून घेतली आहे नवीन.
नवी शिगडी आणि बनवून घेतली.
मम्मी गॅस दिसतोय ना इथून बघ.
बैग देखा है तुमने कभी उसका? वो भी टूटा हुआ है। कल कल मैं सबको बैग का भी बताऊंगा।
सोड ना.
काय?
बघा इथं माझी मम्मीने आता कूट केलंय, आता शाबू तांदूळ बनवणार आहे.
जूते पहन लेता है और अपना बैग उठाकर स्कूल जाने की तैयारी करता है। मेरा बेटा बहुत बुद्धिमान है। मगर कुकू चुपचाप स्कूल चला जाता है।
बघा माझा उपास आहे. सगळे बोलतेत ना, मी ना मंदिरात नाही गेले कारण की ना असंच. बघा इथं आमचं देव, इथं तुम्हाला मंदिर दिसतंय, इथं हे दिसते वगैरे, आमचे देव मंदिर आहे हे. दिसलं? चला बघा, तुम्हाला साबुदाण्याची रेसिपी थांबा ना सांगते ना, तुम्ही इतकी घाई कशाला करतात?
पळी दे मम्मी, पळी दे चल मला मारायला.
हो बघा आता मी इथंच उभा राहणार आहे दहा घंटे तुम्हाला साबुदाण्याची रेसिपी सांगायसाठी.
तेल टाक याच्यात.
हे बघा,
अगं आता आणलेलं टाक फ्रेश तेल.
हे बघा माझ्या घरात एक लहान लेकरू आले, दिसते तुम्हाला?
होते तो अपने बेटे की
पहिलं धुरा बिरा.
चला
खुशियां देखते। चिड़िया की आंखों में आंसू थे।
उठ जा बाबू.
मम्मा चिड़िया बाजार जाती है। मम्मा चिड़िया बाजार से अपने बेटे के लिए नए शूज
मंदिर दाखवा आपलं मंदिर.
दाखवलं ना.
लेती है, नया बैग लेती है और ढेर सारी चीजें लेती है।
हे बघा, हे आमच्या बाजूचं पोरगा आहे, लय मस्ती खोरे. आता तुम्हाला काय सांगू, तुम्ही इथं आला ना, इथं गाल लय गोलू मोलू आहे.
कुकू, से दिखाओ।
अ, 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 इथं बघा साबुदाणा बनते आता मस्तपैकी.
क्यों, मैं क्यों दिखाऊं तुम्हें?
आता झालं ना मग मी मस्तपैकी खाईन आणि तुम्हाला नाही देणार. निघा इथून.
वो घर जाकर अपनी मम्मा से कहता है,
मम्मी चांगला निघतो ना ग?
आज किसी को भी मालूम नहीं हुआ कि मेरे शूज नए हैं या पुराने।
टाकू काय? पूर्ण झालं तर टाकू.
आज कुकू बहुत खुश था।
चला बाहेर, आमची टीव्ही बघा चालू आहे.
अपनी आंखें बंद करो मेरे बेटे, मेरे पास तुम्हारे लिए सरप्राइज है। कुकू अपनी आंखें बंद करता है।
क्या चप्पल देखा क्या क्या देखा?
अब अपनी आंखें खोल कर देखो। कुकू जैसे ही अपनी आंखें खोलता है, अपने नए शूज, नया बैग और खिलौने देखकर अपनी मम्मा के गले लग जाता है।
गाईस, तुम्हाला माहिती का, परवा ना आमचा डान्स आहे शाळेत. तुम्हाला यायची असेल ना तुम्ही तुम्ही या आमचा डान्स बघायला. ओके?
बताऊं तो मेरे
तुम्ही नाही आला तर मी नाराज होऊन जाईल ना.
और नया बैग लेकर दिया है।
बटाटे टाक.
थांबा जा बाबू.
अपने बेटे को
आता मी तुम्हाला साबुदाण्याची रेसिपी सांगते. बघा आधी काय करायचं, हे कूट आहे ना सगळं कूट करून घ्यायचं.
ए फटफंड्या मध्ये नको येऊ. हे बघा आता मी बटाटे धुवून घेते.
मम्मा, सच सच बताएं। मैं सच कह रही हूँ ये सब आपके पापा के पैसों से लिया है।
हे बघा इथं बटाटे धुतीये. आधी आपण स्वच्छ बटाटे
फिर वो माँ बेटा खुशी
पाणी गळ.
धुवून घ्यायचे.
खुशी अपना जीवन गुजारते हैं।
इथं बघा माझी मम्मी कूट करतीये.
ही लाईट चालू कर ना आतमधली, नाही दिसत.
कुठली? अरे नाही, अगर आपण व्हिडिओ काढतो ना तर लाईट बंद होऊन जाते ना बाबू. व्हिडिओ आणि फोटो काढत असले तर लाईट चालू नाही होत.
वो तो सारी खत्म हो गई।
गाईस
ना जाने किसकी नजर लग गई। ऐसे कहते हुए मामा चिड़िया रोने लग जाते हैं।
बाप्पा हात टुकू टुकू कसे तुला व्हिडिओ कॉल.
चुप कर जाइए कुकू के पापा, अगर आप हौसला छोड़ देंगे तो मैं क्या करूँगी?
ही बघा आमची टीव्ही.
मम्मा और पापा चिड़िया अपने बीमार बेटे के पास बैठे हुए थे। खिड़की से तेज बारिश की
आमची एवढी मोठी टीव्ही आहे ना, तुम्ही स्वप्नामध्ये पण नसेल बघितली एवढी मोठी टीव्ही.
येडं भोकाचीच आहे. हे बघ बटाटे टाकून झाले.
बघा इथं, इथं बघा.
गाईस, तर आता बटाटे टाकून झालेत. आता त्याला मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं.
अम्मा तुला माहिती राहुल दादाची बायको मला बोलत होती, ते नाही का नवरा त्यांचा बाजार भरला, माझ्या बायकोनी उपास धरला. मामी बोलते तुझं तसं झाले आता. राहुल दादाची बायको मला बोलत होती, बोलत होते नवरा सणाचा बाजार भरला ग, माझ्या दीदीने उपास धरला, बोलत होते मला.
हा.
बघा इथं बटाटे शिजायला टाकलेत.
शिजायला तर फ्राय करायला बोलतात, शिजायला टाकले.
धुवून उचलून ठेव,
कधी स्वयंपाक केलास का चालू?
फ्राय. तुम्हाला माहिती का, घरात ना माझी मम्मी आणि बहीण काहीच काम करत नाही.
उचलून ठेव.
मला नुसतं कामवाल्या बाईंनी राबवत असते. तुम्हाला माहिती नाही, मी एकटीच काम करते घरात. बघा इथं,
गाईस, हिला झाडू सुद्धा मारता येत नाही आणि ही काय करणार आहे?
सुट्ट दिलं,
बघा इथं बटाटे
सुट्ट दिलं.
हा.
कितीच?
दहा.
हे दिसतंय का बघ.
हा, आता याच्यामध्ये मीठ टाकून घेतलंय.
इथं बघा, आता उपासाचं मीठ टाकलंय.
पोरं आले काय?
बंद करू काय ती स्वादा वर्डन.
बघ, कोण बसलं असलं तर राहू दे.
उठाकर ले जाती है। माहिर चील घर जाकर पापा चिड़िया को एक
गाईज, मला माझ्या मोठ्या भावाची खूप भीती वाटते म्हणून मी
माहिर चिड़िया का बेटा भी उठ जाता है। कुकू, ये क्या हो रहा है?
क्या कर रही? व्हिडिओ निकाल रही.
हम्म.
<laughs> पागल.
इथं बघा,
बच्चे लग नहीं है.
इथं बघा आंटी बसलेत.
हाय.
पुरा ब्लॉग निघाले.
बच्चे लग नहीं है.
चीलू की मम्मा सूखी लकड़ियां लेने चली जाती है।
गाईज, तुम्हाला माहिती का, माझं एक स्वप्न आहे, मी मोठी होऊन डॉक्टर बनू, सगळ्यांना सुई देऊ, म्हणून मला मोठी होऊन डॉक्टर बनायचं. आणि मला डान्स आणि रील्स काढायचा खूप शौक आहे. तुम्हाला माहिती नाही का? बरं, आता आता सांगितलं ना, शांत बसा. लय दिवसांनी ब्लॉग काढलाय म्हणून जरासं अजीब वाटतंय.
हाय बाहेर, हाय बाहेर कोण?
नाही.
मग लाईट बंद कर ना बाहेर. आंटी आहे ना.
हां, आंटीला बोलले ना बघ, असं खाली बसून आंटीला असं केलं, असं आंटीच्या पाठी हातला. आंटी बोलले हाय. हट ना जरा, रेसिपी बघू दे गाईजला. दिसतंय का बघ, बघ ना.
हम्म, खाली कर थोडं. हा, बस बस.
बघा इथं मम्मी कूट बनवतीये. मम्मी,
हम्म.
तुम्ही बघा, आज माझ्या बहिणीनी, मेरी मम्मीनी, आज आम्ही तिघींनी ड्रेस घातले. माझा ड्रेस कसा आहे मला सांगा.
बावळटच आहे.
झाले ना बटाटे? साबुदाणे घे.
तुम्हाला येत नसून उपास असून तर बघून घ्या. तुम्हाला रेसिपी येत नाही का? अक्कल नाही तुम्हाला.
ए
असंच ठेवू का आता?
चल, हे बघ, बटाटे झालेत वाटतं.
बोल ना जोरात जोराची.
बटाटे आता हे बघा, फ्राय एकदम झालेले आहेत.
दिसते का तू?
बटाटे एकदम फ्राय झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये हा कूट टाकायचा आहे.
ते नाही टाकायचं, थांब जरा.
आधी साबुदाणा टाकायची.
दाखव कूट.
तूप टाकायचं का?
हे गरम आहे एकदम, पण हात भाजायला लागलाय.
स्लो कर
त्याला स्लो करून घेतले आता.
इथं बघा आमचा साबुदाणा. मी एक मिनिट हात ना. हो बघा, एक किलो आहे का दोन किलो?